नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? Vaishali Santosh YouTube channel तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आम्ही चाललो आहोत गावचा पर्या बघायला.
नाही नाही, पहिला.
बघूया ना. अच्छा, पैलाडी म्हणजे जिथे आपण शेती करतो तिथे, बरोबर ना? चला बघूया काय संतोष दाखवतोय आपल्याला आज तिकडे.
काय ते बघू.
म्हणजे पावसामध्ये कसं दिसतं ते बघणार आहोत. आणि तिथे आपला पर्या पण चालू झाला काय बघूया ना.
हो राहिला का?
कारण आता पाऊस 3-4 दिवस तर इथे खूप पडतोय आणि आज थोडासा थांबलाय आता खरं तर. म्हणजे संध्याकाळचा मला वाटतं थोडा थांबतो वाटतं ना इकडे. तर आता बघूया. आत्ताच आम्ही जस्ट राजापूरला जाऊन आलो आणि आत्ता म्हणजे सिटीमध्ये, आणि आता आम्ही तिथे जातो बघायला. चला संतोष.
चला.
गप राहून ते.
सरडा आहे का? बोलू त्याला कसं?
नको.
पुशअप्स मार, पुशअप्स.
मारतो, मगाशी मारला ना त्याने.
हा.
ए, पुशअप्स मार ना.
थोडासा.
हा, थोडा वेळ बघा, मारेल तर.
मला पण बघायचे आहेत कसे पुशअप मारतो तू.
पुशअप मारतो तो.
मार.
हे बघ ना, हे इकडे बघ.
मार की.
हात तसेच ठेवलेत बघ ना त्याने.
हो.
पुशअप मारताना तसे ठेवतो ना हात, तसेच ठेवलेत त्याने.
आता तू बघितलंस ना मारला ना तेव्हा?
मी नाही बघितलं ना, मला बघायचंय.
तू नाही बघितलं?
नाही, मी
तेच म्हणलं मारतोय बघा असं असं.
मार मार की.
हो, आता तो बघा, पुशअप मारेल बघा.
काय?
हो, हो, हो.
Very good, very good. One,
शाबास. हो.
टू.
काय मला बघून करतोय.
मार रे बाबा पुशअप का दोन तीन थोडे असतात. मार 50 पर्यंत.
हा, पुढे जाऊन मारेन मग वाटतं.
कसा चालतोय पण.
इथून तिथे उडी मारेल तो. तो हा, आता आता मारेल बघा, पुशअप करेल बघा.
अंदाजा घेईल आता.
तो तो बघा.
दोन, तीन,
तीन, दोन, तीन.
बस.
आणखी हो.
चार.
चार.
किती लवकर थांबतो रे तू.
अरे, मार केवढी मार.
तव तव.
हा.
टू, थ्री, बस.
तीन पर्यंत मारतो.
चार, पाच.
पाच. मार की काय मारत पण
या.
नाही. अंगावर नाही आलं.
काय म्हणतो रे?
पहिलं शेण टाकायचं.
शेण टाकायचे कशासाठी?
म्हणजे आमची पहिली गुरं होती ना, मग शेण इथे टाकायचं.
हां हां. म्हणजे का?
ते इथं साठवून ठेवायचे, नंतर मग शेतीला यूज करायचं.
शेतीला म्हणजे ते भाजनावरील ना?
हा, शेतीमध्ये टाकायला शेण ग.
हम्म, हम्म.
हा, नंतर
म्हणजे खत म्हणून की?
हा, मग खत खत.
अच्छा.
हा. कारण ते शेतीला वापरतात ना.
भुरंगुळे म्हणजे काय असतं?
ते पाऊस पडला की काय येतात.
ते खोदून काढतो ते का?
हा हा.
नको रे आता.
हे बघ इथे. हे बघ इथे. इथे याच्या खाली.
हे नको ना.
हे बघ इथे. काढू का?
नको आहे.
नको म्हणतेस तर नाही काढू.
ह्याला काय म्हणतात ते? बोरिंग ना?
हा, ही बोरिंग.
बोरिंग आहे इथे.
पाणी काढायचं आहे.
हा, थोडंसं काढ. केसरला ते बघू काढायला पाणी. केसरला जमतं काय बघूया.
चालू कर कसं मोबाईल किती पाहिजे.
हे कसली पानं आहेत रे?
निगड, याची निगड पाणी.
निगडची, निगडीची म्हणजे कसली? हो हो, केसर पाणी काढते आहे बोरिंगचं. मला पण हातपाय धुवायचे आहेत जरा.
धु जरा, मला चप्पल जरा लाल झाले. ठीक आहे, पाय तुझे.
हो.
इथे चप्पल लावून जातात ना.
हा हा.
काय जोर आहे.
जोरात कर, जोरात.
बापरे, पहिला आम्ही कंटाळायचो हे काढायला.
नाही, इथं पाणी पटापट येतं.
हा, तेच म्हटलं, पहिल्यांदा खूप जोर लावावं लागायचं. बस बस बस, खूप जोर लावला तू. तोंड धुवू मी ते?
हा, धुवू शकते.
हो, तोंड धु, पाणी पण पिऊ शकतो असं आहे. हं? पाणी पण
चांगलं आहे. हा, कर.
पण पहिला मला असं जास्त जोर लावायला लागायचं काय रे?
नाही, बरोबर.
आमच्या गावाला होती ना, कधीतरी आम्ही जायचो. बस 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 बस, तिथे बस.
पाणी ते
आमच्या गावाला आम्ही करायचो.
बस झालं.
किती जोर लावायला, आम्ही तर कंटाळायचो ते करायला.
हा, पाणी पिऊन येतं.
आईने कधी सांगितलं तर बस. दे इकडे.
नको, कशाला पाणी पी.
तुझं पण हात धुवायचं तू दे. बस. हा, हात धु. बस झालं. चलो. आता जरा फ्रेश झाला का रे ते?
झाला झाला, तोंड धुतलंस ना.
मग अशी एकदमच असं काम करून गेलो आणि थोडंसं काम केलं, जास्त नाही. आणि राजापूरमध्ये जाऊन आलो.
कशासाठी गेलं होतं?
काय चण्याची डाळ वगैरे घ्यायची होती आणि दही.
आणि कशासाठी?
आणि काय करायचं होतं? हा, रेशनचं ते दाखवलंच ना आपण. रेशनच्या दुकानात गेलेलो. ते काय आता मुंबईला चालू झालं ते.
हा, KYC करायची होती.
हा, तर ते काम करायचं होतं म्हणून गेलेलो. ते आलो म्हणून केलं, नाही तर आम्हाला मुंबईलाच करायला पाहिजे होतं ना रे.
हे इथं आमचं ST bus स्टँड आहे.
आंबे वगैरे विकतात की नाही रे?
इथे गाडी आमची वळतात.
आता येणार आहे ना गाडी?
आता येते ST, 5ची ST.
हे आंबे आहेत का नाही?
हे बघा, इथे फणस आहे बघा.
दोन आहेत बघ समोर.
दोन का तीन चार आहेत.
फणसाची झाडं म्हणते मी, दोन आहेत. बघ, इथे पण आहे.
हा हा, ह्या साईडला पण आहेत खाली.
ह्याला पण आलेत, मस्त फणस आलेत बघ. आता वटपौर्णिमेला फणस भरपूर जण घेतात ना.
मिळतील.
आपल्याला किती घेऊन जायला मिळणार आहेत?
बघूया, घेऊया कोणाकडनं तरी घ्यायला लागतील.
का कोणाकोणा आपली झाडं आहेत ना?
अगं आहे जवळ, तिथे आहेत ते एक दोनच आहेत ना, बाकी ते तिकडे लांब आहेत.
ठीक आहे.
म्हणून ते जवळ असणं जरुरी ह्याच्यासाठी असतं.
ओके, चलो.
चल बघूया.
अरे, आपल्याला ते
नर्सरी राहिली जायची. आजची ST आमची आलेली आहे.
ते लाल परीची आता व्हाईट परी झाली आहे का?
हा, आमची बस आली. बस म्हणजे आमची गावची ST.
ST. इथून टर्न घेतली का आपण?
इकडून अशी जाणार तिकडे.
आपल्या इकडून नाही जाणार?
नाही नाही, आपल्या गावची ST. इथे वळणार.
झाड पूर्ण.
बाजारात गेलेली माणसाला उतरणार आता. गुरुवारची लय गर्दी असते.
जाणाऱ्यांची पण गर्दी आहे काय गावाला?
हा हा, मुंबईला चाललं आहे.
मुंबईला चालले की काय?
चला आपण राऊंड मारून या, तोपर्यंत आता गाडी निघेल.
चल.
तुमच्याकडे पाहुणे आली ना?
काय संतोष?
पडियार पडियार.
ओ बढिया रानू, तुमच्याकडे पाहुणे आली ना?
कधी?
येऊन गेला तो समीर.
ती गेली वाटत, काय माहिती, भेटली नाही. मी बाजारात गेलो होतो.
बाजारा गाडी सांगितलं हरदे मंड्यावर राशनावर गेली आहेत म्हणून.
हा, तिकडं आम्हाला भेटलीच नाही.
काय रे?
बघूया तिथे जाऊन खाली बघतो, असले तर बघूया.
मला करवंद खायची होती. किती लेट झाला ना आपल्याला गावाला यायला.
अरे पावसात आलोय आपण.
हा ना, असं वाटतंय पावसातच आलोय आपण.
पाऊस पडतोय.
पण येतो ना, थांब ना, इथे एक आम्ही येऊ शकतो. थांब ना, थांब.
परत ते चढा उतरव करत
जरा ते केस धडपडू नको.
हात पकडा तू.
सावकाश सावकाश. हा हा, एक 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 पाय टाकत ये. कुठे आहेत करवंद? सावकाश ये केसर, एका साईडने.
पडशी बाबा, तुम्हाला भीती वाटते. हो. सावकाश सावकाश. ह्यो काय करवंद आहे, तिथे आहे, तिथे आहे, हात नाही पोचणार आहे.
वरची वरची ठेवली आहेत वाटते आपल्याला खायला.
हा, खालची खाल्ले.
<laughs> खालची सगळे खाऊन झाले मोकळे सगळे.
हा.
हे बघ, इथे पण आहेत.
हे काय, हे इथे आहे, ते तिथे आहेत.
माझी फेवरेट.
आणि आता कसे पाऊस पडलाय ना, म्हणून ते खात होते.
तुम्हाला पाण्याचा आवाज येतोय का तिथे आता?
आला, आला.
जे लोक म्हणतात हौर आला, म्हणजे पाणी आलेलं आहे. जे व्हाळ असतो किंवा पर्या असतात तिथे आता पाणी आलेलं आहे, कारण 3-4 दिवसापासून भरपूर पाऊस आहे. त्याच्यामध्ये ते पाणी आलेलं आहे, मस्त खळखळत आहे पाणी आणि आवाज येतोय त्याचा, मस्त वाटतंय एकदम. तू आता तिथे काय नको नको नको, एवढं काय नाही गरज आहे आपल्याला.
पाणी जास्त नको. चल मग तिकडे जायचं, चल.
काय नाही, छान अवतार आहे तुमचा. कशात बऱ्यात ना?
बरं आहे.
काय का बरी का? यांना फिरवायला घेऊन गेलेला?
होय, ते मग त्यांना सांगितलं पाणी बघतो, पाणी बघतो.
हा, मग पण म्हणून म्हटलं संतोषात चला जरा जाऊन बघूया.
आला आता पाणी.
आलाय ना, जातोय म्हणून म्हटलं जरा जाऊया, जाऊन येऊया जरा, बघूया पाणी.
जरा फिरून या.
हा ना.
अलका नाही ना इथे म्हणून.
नाही येत्या, नाही येत. बरं, मी पण येते ना. काय एवढी घाई लागली रे तुला संतोष? काय रे? ए, ती बघ काय करते. हे बघा, इथे आता पाणी आलेलं आहे. हे बघा, पण दिसतंय. हे पावसात ना असं इकडे पाणी वाहतं. थांब, तू कुठे चालला तिकडे? थांब. हे बघा, इथे पाणी आलेलं आहे आणि गणपतीमध्ये ह्याच्यापेक्षा पण पाणी असतं इथे आलेलं. काय केसर, कसं वाटतंय?
आंघोळ करताय का?
नाही.
ना.
कधी पाणी नसतं ते ह्यावेळेस मे मध्ये पाणी आलं इकडे ना.
यावर्षी पाऊस लवकर आला ना.
हा ना.
हा हो. चल जाऊन येऊया पहिल्यांदा. चल जाऊन येऊ.
हे पाणी पाहतो.
गणपती विसर्जनासाठी इकडे शेड लावलेली आहे.
इकडे काय बांधलं होतं?
बांधली.
<laughs> या झाडाला मस्त रतांबे पिकलेले आहेत, अजून कोणी काढले नाहीत.
तिथं जायचं होतं पण
हे आपलं आहे ना शेत?
जायचं आतमध्ये, पण हे काढायला लागेल.
नको आता नको, पाऊस पण येतोय रे
थोडा थोडा आहे.
इकडे. तर
चल वरती जाऊया.
काय आहे तिकडे आता?
चल, हा चल थोडं थोडं वरती झाली आपल्याला चालते.
पाऊस येतोय पण. आपली केली का भाजावर?
ठीक आहे, आईने एक मळी केली आहे
केली आहे ना. हम्म
दिसतंय. ते साफ करायची आहे ते अजून.
हम्म हम्म.
ते साफ केल्यानंतर मग ते हे करणार.
तर कधी लावणार पण?
2-3 आता ह्या पावसाचा भरोसा नाही ना, कारण हे पाऊस कसा आता मे महिन्याच्या हिशोबाने चालू झालाय. आणि समजा आता केलं ना, मध्ये पाऊस गेला मग मग म्हणून ते आता सध्या ते लवकर नाही करत आहे.
हा ना, चल जाऊया, पाऊस वाढत आला.
हा चल जाऊया खाली चल.
हम्म.
माकड बसलेत बघा, हे बघा.
ए माकड इकडे येतोय.
कुठं आहे बघ, बघ, बघ. दिसले दिसले.
ए चल, ते मी एक व्हिडिओ बघितला, डोक्यावर डोक्यावर बसला होता तुझ्या.
तेव्हा ते बघ, ते बघ.
चल चल ना.
काय तेव्हा तेव्हा गेले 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 माकड गेले.
ए, चल तू बाबा. अरे यार चल ना रे.
वैशू किती घाबरते बघा, वैशू बघा किती घाबरते.
अरे एकदा आपण ते खायला नाही आणलेलं. त्यांना खायला द्यायचं म्हणून उभं राहिला.
ते बघ कुठे गेले का ते? अरे काय काय करत नाही ते बघ. हे पुढे बघ, ते बघ माकड माकड. वैशू हे माकड आले, हे बघ.
चल ना Santosh.
हट! हट!
अरे यार, बाबा.
काढू
अरे चल ना. अरे चल ना. चल, व्हिडिओ चालू ठेव, चल ना. ए, माकडाचा माणूस चल ना. ए, हा कसा माणूस आहे यार.
पकड पकड वैशू.
यार.
इथून ते इथपर्यंत भाग आहे.
हा ते इकडे येतात ते. हवं हवं वैशू, हवं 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 हवं
मला ते पटकन कळणार नाही. चल चल ना बाबा, येऊन डोक्यावर बसला तर मला ते
हवं. नाही डोक्यावर नाही बसणार. हवं इथं बसलाय बघ.
नाही, तो एक व्हिडिओ बघितला तर मला दिसलं ते.
मग पेरू आहेत का ग?
दिसतायत मला.
काढ
हे बघ, हे बघ, हे बघ. एकच साईज असते ना याची?
काढते, लहानच आहेत.
काढ ना मग. एक दिसतोय, बाकी एकदमच छोटे छोटे.
काढ केसर चढ वरती.
तिकडे
हवं इथं मोठा आहे बघ.
कुठे? हा मग तोच सांगते मी, एकच आहे.
हवं काढ हो.
परमिशन
ह्याची परमिशन नाही लाग.
नाही.
अरे त्यांचे असतील ना, त्यांचे नाही अजून.
आपलं पेरूचं झाड आपण परत का नाही लावलं? लावायला पाहिजे होतं.
लाव.
किती मस्त पेरू होता तो, गोड गोड एकदम. इतकं पटकन गोड एकदम. हा काढू शकतो का आपण? कुठे गेला रे आता मला दिसलेलं?
हे बघ हा खांबा लावलाय तिथे बाजूला आहे ना.
हा कसा काढणार? वरती चढायला लागेल ना.
हा केसरला चढा वरती.
नाही केसर काय चढेल नाही बाबा.
मग कोण चढणार आहे?
कोणच नाही करायचं, चल.
हां जाऊया.
या झाडाला ना संतोष भरपूर पेरू आलेले आहेत.
गरमीच. हा, मोठे. छोटे छोटे आहेत पण ते गोड चांगले आहेत.
छोटे छोटे ते मोठे होतीलच ना पण.
नाही, यांची साईजच एवढी लहान आहे.
अरे म्हणजे हे एकदमच छोटे आहेत ना, त्याच्यापेक्षा तर मोठे होतीलच ना ते.
हा, ते तर वाढणार. पण हेच खायला बरे वाटते.
हा तिथे पण एक मोठा आहे, हा दुसरा आहे इथे, दोन आहेत बरोबर.
हं.
कोणाला कोणाला काढायला हवं?
चढतेच वरती.
हे वरती पण बघ ना अजून आहेत पेरू.
हो होय, आहेत ना.
वाव, पूर्ण टॉप पर्यंत आहे रे.
तिथे तर लहान पोरगाच चढू
हा ना,
नाही तर काटे नाही पडायला लागते.
कधीपासून मी म्हणते या झाडाचे पेरू खायचेत मला, पण कुठे मिळतच नाही, कोण भेटत नाही काढायला.
हम्म.
छोटी पोरं असेल कोणतर, छोटी पोरं ज्यांना चढतात ते झाडावरती.
कोण असेल तेव्हा बघू. हा? पाणी. पण पाऊस नसेल तेव्हा, कारण आता पाणी आहे त्याच्यावर. आता लाकडी आणून लागेल, त्याला खेचायला लागेल.
चलो बघूया.
चल जाऊया.
आहे केसर,
हम्म. ते ऊस नाही आहे खायचा, बांबू होती बांबू, म्हणजे आमच्याकडे कोंडी बोलतो.
बांबूचं झाड आहे ते. केसरला वाटतं ते ऊस आहे.
हा, ते पाण्यात ते कापून ते घाते पाण्यात होते.
हा ते आपलं ते एका ह्याच्यामध्ये आपण बघतो त्याचं ते, पण हे ते नाही केसर, हे वेगळे बांबू आहे.
मग कसलं आहे?
हे वेगळं आहे.
ते जेव्हा छोटे असतात तेव्हा ते काढून खातात ना रे ते, त्याची भाजी बनवतात ते बांबूची.
काय लहान आहे ना, माहिती नाही आता, आपण कधी बघितलं नाही.
काय काय जणांना मी बघितलं ते बांबूची काय कसली भाजी बनवते, ते व्हाईट असतं ते.
ते काय माहिती नाही, छोटं असेल तेव्हा कोवळं असेल तेव्हा काढत असेल, बाकी नाही.
छोटं असेल तेव्हा असेल ते, तेच ना.
हे एवढे मोठे म्हणजे कार ते बैल नाही, कशाने कामाला लागले तर काय बांधायचं असेल तर.
पण हे काढतात का? भरपूर आहेत हे.
पण आता आता कोण सर्व चिरेबंदी आहेत झाडं घर, आता मग हे कोण बांधत नाही.
हो ते तर आहेच.
काय करतंय काय?
कढी पकोडा आज केसरला पण आवडतं ना.
कढी पकोडा कुठे काय कढी मिरची दिसतात.
आता कढीचं हे काय कढी बनवणार आणि पकोड्यासाठी पण रेडी ठेवलेलं आहे.
हे कढी कुठलं काय
पकोड्यासाठी पीठ रेडी आहे.
त्याचे काय पकोडे बनवणार
म्हणजे पकोडे बनवणार, कढी सोडायचे, बरं झालं कढी पकोडा.
आणि काय बनवणार आहेस?
आणि काय नाही, कढी पकोडा आपल्याला काय भजी भजी तर असतेच ना याच्यामध्ये, त्याच्यामुळे.
हा,
आणि ते भात ठेवलेलं आहे, भात होतोय रेडी. आणि आता जरा तुम्हाला म्हणजे रायजी काढून देणार.
मी देऊ?
हा, तर मला इथे समजत नाही पटापट काय द्यायचं. आणि आज काय त्या वहिनी नाही आहेत ना.
ठीक आहे जा, मी तुला काय देऊ?
हे राय जिरा
राई जिरा.
आणि हळद, हळद हळद पण आहे.
मी कुठे 12 कोसार इथे जायचं जवळ, घे घे.
नाही तूच दे मला, मी नाही.
ठीक आहे.
तर आता माझी फोडणी रेडी झाली आहे. आता मी दही आणि बेसनचं मिक्सचर आहे ते टाकते आणि याच्यामध्ये अजून पाणी पण टाकायचं.
आणि आता ढवळत घ्यायचं.
त्याच्यात काय हे काय पकोडे बनवणार?
अजून थोडं दही टाकायचं आहे.
काय टाकायचं? दही अजून पाहिजे?
हा, अजून पाहिजे. जरा मला लावून देशील का?
दे, मिक्सरला लावतो मी.
थोडासा एखाद मिनिटभर. थोडासा ठेवूया दही.
खाणार आहे?
खाय, उद्या खाते ना.
हां, उद्या खाते.
ठीक आहे, चल ते मला.
चल, मिक्सरला पटापट.
थोडं साखर टाकू का?
काय?
थोडीशी साखर टाकू का? अशी थोडीशी.
पण कसं वाटलं, गोड नाही होणार?
हा, थोडंसं तिखट गोड होईल ना.
मग टाक, मला नाही माहिती बा कशी बनवतात, तुला माहिती आहे.
थोडीशी टाकले एकदम.
ठीक आहे, म्हटलं टाक थोडीशी.
मला माहिती आहे तुला आवडत नाही साखर टाकायला.
नाही, ॲक्च्युली आंबट असते ना, म्हणून त्याच्यात म्हटलं गोडपणा चालेल.
हा, थोडीशी टाकायची, जास्त नाही.
ठीक आहे.
चवीला.
साखर कुठे आहे? साखर मला पण नाही माहिती.
विचार नाही.
विचार काय?
मीठ पण दे मला.
मीठ पण देऊ?
हा.
हे घे मीठ.
एक तर इथे मला मिठाचा अंदाज कळत नाही, जास्त जणांचं आहे ना तुझं, तरी पण होतं माझं बरोबर. आणि नमक अंदाज बरोबर होतो माझा.
नमक की मीठ? हळद कधी टाकणार?
टाकली ना.
हळद टाकलेस?
हा मग हे काय.
भाताला पण उकळी येते ना. उद्या काय बेत?
उद्या तर उद्या.
उद्याचं उद्या.
बरोबर आहे.
पण साखर टाकते ना जरा?
हा, थोडीशी ते.
हे हळद आणि मीठचं काम झालं.
हा, लागलं लागलं.
ठेवून देऊ का?
एक.
चला, आता पकोडे तळायला घेते, बघूया.
तर पकोडे चालले माझे. पकोडे झालं का जेवण झालं. कारण कढी पकोडा ॲक्च्युली मला पापड घ्यायचा होता संतोष, विसरले मी.
पापड नाही घेतलेले ना?
हा, म्हणजे काय याच्याबरोबर भाजीची त्याची पण गरज लागत नाही ना. तर मी विचार केला तर पापड घेईन, पण विसरले.
हम्म. आता त्याला किती टाइम झाला शिजायला?
नाही, मग आता काय झालं, आता पटापटा पकोडे बनवले का झालं ना.
मग ते
अजून एकदा मला खरं तर फोडणी द्यायची आहे थोडी.
कशामध्ये?
ते ह्याच्यामध्ये, कढीमध्ये.
आता कसली फोडणी द्यायला?
हा, अरे ते मसाला टाकून छान दिसतं म्हणून आणि ती टेस्ट पण चांगली लागते. ते वरून देतात ना फोडणी तशी.
हां, पण पहिले दिले ना मिरची टाकून तो.
हो, पण परत द्यायची.
मग त्याच्यामध्ये टाकायचे कढीमध्ये.
हा.
ठीक आहे, बनवा पटापट.
येस. आता आमचा कढी पकोडा खाऊन झालेला आहे. केसाला कसं वाटलं कढी पकोडा? मस्त, खूप आवडला पकोडा तुला. खूपच मस्त खात होती. खूप छान झालेला कढी, सगळ्यांना आवडला कढी पकोडा. आता थोडेसे पकोडे असेच पण ठेवले होते खायला, विदाउट कढीमध्ये टाकतात, पण छान लागले. मस्त जेवलं आणि इतकं थंड वातावरण आहे इकडे, फॅनची पण गरज नाही लागत नाही आहे खरं तर.
पाऊस पडतोय अजून ना.
हो, मे मध्ये असं कधीच नसेल झालं की मे मध्ये गरमी होत नाही, पण मस्त थंड वातावरण आहे. बाहेर पाऊस आता थोडा थांबला आहे, पण संध्याकाळी भरपूर होता पाऊस, आता थोडासा थांबलाय ना ते. आणि खूप छान वाटतं.
पंखा आमचा बंद आहे बघा.
हो, म्हणजे लाईट जरी नसली तरी पण थंड वाटतं म्हणून काय वाटत नाही. बाकी तुम्हाला कसं वाटलं आजचा व्हिडिओ ते आम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे आम्हाला सपोर्ट करत राहा.
लाईक करा.
हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून सगळ्यांचे धन्यवाद. Thank you so much.
Bye bye, good night.
Bye, good night.